आज मोहोळ नगरपरिषद या ठिकाणी आपण अ, घाणीचं साम्राज्य केलं आहे, त्याबद्दल काय सांगचाल?
मी प्रथमतः मुख्य अधिकारी असतील, स्थापत्य अभियंता असतील अथवा इथले प्रशासकीय कोणतेही अधिकारी असो, दोन महिने झाले त्यांना पत्रव्यवहार करतोय. दोन महिन्यापासून आम्हाला नुसता चाल ढकेलीचे पत्र देतात. माझ्या आंदोलनाचं दोन दिवसापूर्वी मी पत्र दिलेलं आहे. आंदोलनापासून प्रवृत्त व्हावं असं सुद्धा नगर परिषदेच्या काही कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना वाटत नाहीये. त्याच्यामुळं त्यांनी हे आंदोलन करायला आम्हाला भाग पाडलं. सर्वात आधी मी स्थापत्य अभियंता असतील, मोहोळ नगर परिषदेचे सीओ असतील, ह्यांचा जाहीर निषेध करतो आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून नगर परिषद प्रशासनाला विनंतीपूर्वक अजून एकदा सूचना करतो की जर येत्या चार पाच दिवसामध्ये जर आपण मोहोळ शहरातील मेन रोड असेल, सगळेच रस्ते असतील, ते तात्काळ खड्डेमुक्त करावे अथवा तिथलं धुळीचं जे साम्राज्य आहे ते सुद्धा संपुष्टात आणावं. कारण की आता दिवाळीचा सण येतोय. दिवाळीच्या सणामुळे व्यापारी व्यापाऱ्यांचा आता गिऱ्हाईक असते भरपूर, व्यापाऱ्यांना तिथं व्यापाऱ्यांना धुळीचा खूप त्रास व्हायला लागलेला आहे. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा सर्व व्यापारी मिळून सीओ असतील, स्थापत्य अभियंता असतील, त्यांना पत्र निवेदन दिले, तरी तरी सुद्धा त्यांनी आम्हाला कोणतेही पत्र न देता एकच दिवस स्वच्छता केली, त्याच्यानंतर ते हाय असंच ठेवलं. मी आपल्या माध्यमातून नगर परिषद प्रशासनाला एक विनंती करतोय की जर का येत्या आठ दिवसामध्ये सर्व रस्ता स्वच्छ करून घाणीचं साम्राज्य घालून जर नाही टकाटक केला तर आज इथं चिखल केलाय, उद्या मुख्य अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये त्यांची खुर्ची असेल आणि स्थापत्य अभियंता यांची खुर्ची असेल, ह्या दोघांच्याही अंगावर चिखल फेकायला आम्ही कसर करणार नाही. धन्यवाद.
ह्याच्या बी आधी विविध संघटनाने पाठपुरावा केलता, परंतु प्रशासन का लक्ष देत नाही, ह्याचं कारण काय?
सर्व संघटनाने ह्याच्या अगोदर बी ह्या रस्त्यासाठी खूप आंदोलनं केली. त्याने आंदोलना बसले असताना प्रशासन एवढ्या गेंड्याच्या कातडीचं आहे, नगर परिषद प्रशासन, त्या आंदोलन आंदोलनकर्त्याची दखल घेण्यासाठी सुद्धा त्यांनी खाली गेलेले नाहीत लवकर. त्याच्यामुळं मी सांगतोय की इथं अधिकारी असतील अथवा काय जे कोण काम करणारे कॉन्ट्रॅक्टर असतील, ह्यांच्या संगनमताने हे काम होत आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. त्याच्यामुळे हे अधिकारी त्या कामाकडे दुर्लक्ष करतात आणि आम्हा मोहोळ शहरवासियांचा सार सारखंच छळ करायचं काम मोहोळ नगर परिषद प्रशासन करत आहे. त्यामुळे आज आम्हाला ही पाळी आली आहे की नगर परिषदेमध्ये चिखलाचं साम्राज्य करायचं.
नगर परिषदला आपला इशारा काय?
माझा एकच नगर परिषदेला इशारा आहे की येत्या आठ दिवसात जर आपण रस्ता पूर्ववत व्यवस्थित आणि चिखल चिखलमुक्त खड्डेमुक्त स्वच्छता करून द्यावी, अन्यथा पुढच्या आठ दिवसामध्ये हा जो चिखल तुम्हाला बाहेर दिसतोय तो स्थापत्य अभियंता असेल आणि मुख्य अधिकाऱ्याचं कॅबिन असेल, त्यांच्या कॅबिनमध्ये तुम्हाला इथून पुढे दिसेल.